नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की टी पॉईंटचे घर आणि त्याचे लागणारे वास्तुदोष. भगवान शिवशंकरांना तीन अंक का प्रिय आहे?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता आपण आपले जे घर आहे ते टी पॉईंटवर येते, तर टी पॉईंटवर काय तोटे आहेत ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर चला तर पाहूया टी पॉईंटवर घर बांधण्याचे तोटे. टी पॉईंटवर म्हणजे चौका चौकात बांधलेले घरे. असे घर ज्याच्या समोरच्या दरवाजातून आणि वेगवेगळ्या बाजूने जाणारा सरळ रस्ता आहे. घराच्या प्रवेशद्वारासमोर रस्ता रस्ता किंवा टी जंक्शन असल्यास यामुळे गंभीर वास्तुदोष निर्माण होतात. विशेषतः ज्या इमारतीचे तोंड दक्षिण आणि पश्चिमेकडे असते, यामुळे पाच नुकसान होतातच. तर टी आकाराचे घराचे पाच तोटे कोणते आहेत ते जाणून घेऊया. आता नंबर एक, मानसिक नुकसान. येथे राहणारे सर्व सदस्य मानसिकदृष्ट्या अस्वस्थ राहतात. हे देखील एक कारण आहे की येथे लोक आणि वाहनांची खूप रहदारी असेल, ज्यामुळे तुमचे मानसिक मानसिक शांतता भंग होईल. तुम्ही उत्साही राहाल. येथे राहणारे सर्व सदस्य मानसिकदृष्ट्या अस्वस्थ आहेत. तर नंबर दोन, महिलांवर नकारात्मक परिणाम. येथे राहणाऱ्या महिला अनेकदा आजारी राहतात. मानहानी, आर्थिक नुकसान, गुडघेदुखी इत्यादी होण्याची शक्यता आहे. आता नंबर तीन, नकारात्मक ऊर्जेचे घर. चौका चौकात वास्तुदोष निर्माण होतो. अशा ठिकाणी नकारात्मक ऊर्जा जास्त असते. त्रिकोण किंवा टी आकाराच्या घरात पोहोचल्यानंतर ऊर्जा थांबते, ऊर्जेचा प्रवाह नाही. आता नंबर चार, आता आर्थिक नुकसान. या ठिकाणी पैसा टिकत नाही आणि नेहमीच आर्थिक संकट असते. आता नंबर पाच, आता घरगुती कलह. हे घर देखील घरगुती कलहाचे कारण बनते. कुटुंब प्रमुखाला अचानक कोणत्या तरी आजाराने ग्रासले आहे. आता दिशा आणि टी पॉईंट. नंबर एक, उत्तर दिशा. उत्तर दिशेचा ही टी पॉईंट वाईट नाही, तो पैसा आणि महत्त्वाच्या संधी प्रदान करतो. नंबर दोन, ईशान दिशा. ईशान दिशेचा टी बिंदू सर्व दृष्टिकोनातून चांगला आहे आणि तो आनंद आणि समृद्धी प्रदान करतो. नंबर तीन, पूर्व दिशा. पूर्व दिशेचा टी बिंदू घर, आदर आणि आरोग्यासाठी जबाबदार आहे. नंबर चार, आग्नेय दिशा. पूर्व आणि दक्षिण दरम्यान म्हणजे दक्षिण पूर्व कोन किंवा या दिशा टी पॉईंटमध्ये घरात घरात चोरी, जाळपोळ यासारख्या घटनांची भीती असते. आता नंबर पाच, दक्षिण दिशा. दक्षिण दिशेला असलेल्या टी पॉईंट घरा घरामध्ये राहणारे तरुण वाईट मार्गावर चालायला लागतात. या घरात राहणारे तरुण अंमली पदार्थांचे व्यसन इत्यादी वाईट कार्यात गुंतू शकतात.
नंबर सहा, पश्चिम दिशा. पश्चिम दिशेला हा पॉईंट देखील चांगला मानला जात नाही. नंबर सात, दक्षिण पश्चिम दिशा. आता दक्षिण पश्चिम म्हणजे दक्षिण पश्चिम दिशेच्या दरम्यान टी पॉईंटवर बांधलेल्या घरामुळे गंभीर आजार आणि अकाली मृत्यू होतो. नंबर आठ, उत्तर पश्चिम दिशा म्हणजे वायव्य. आता वायव्य पश्चिमेचा टी बिंदू म्हणजे उत्तर पश्चिम दिशा आता वाईट परिणाम देते. यामुळे आर्थिक नुकसानही होते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री शिवाय नमस्तुभ्यं. महादेवाला तीन अंक का आवडतो? तर चला तर पाहूया. आता क्रमांक तीन हा शुभ अंक मानला जात नाही, परंतु जर तो भगवान शिवाशी संबंधित असेल तर हा क्रमांक तीन त्यांना आणि त्यांच्या भक्तांना अनेक मार्गांनी जोडतो. हे तीन क्रमांक भगवान शिवाच्या प्रत्येक पैलूशी अशा प्रकारे जोडलेले आहेत की ही संख्या सामान्य संख्येऐवजी आध्यात्मिक संख्या बनली आहे. जर आपण नीट पाहिलं तर भगवान शिवाला तीन कड्या आहेत. त्रिशूळात तीन कड्या आणि तीन डोळे आहेत. त्यांना त्रिकालदर्शी आणि त्रिदेव म्हणतात आणि त्यांना अर्पण केलेल्या बेलपत्रातही तीन पाने असतात. तीन संख्येत आता या गोष्टी ज्या उपस्थितीचे भक्तांसाठी अनेक आध्यात्मिक अर्थ आहेत जे खालीलप्रमाणे. आता तुम्हाला सांगते आहे काय आहे ते. आता त्रिपुंड. भगवान शिवाच्या कपाळावर तिलकाच्या तीन रेषा आहेत, ज्यांना त्रिपुंड देखील म्हणतात. हे तीन गुण दर्शवतात: आत्मरक्षण, आत्मप्रचार आणि आत्मबोध. आता त्रिशूल. भगवान शिवाच्या त्रिशूलात तीन भाग आहेत जे त्यांच्या शक्ती आणि पराक्रमाचे प्रतीक आहे. त्रिशूलमध्ये आकाश, पृथ्वी आणि पाताळ यांचा समावेश होतो. त्रिशूल तामसिक गुण, राजसिक गुण आणि सात्विक गुण या तीन गुणांशी देखील संबंधित आहे. आता त्रिनेत्र. भगवान शिवाला तीन डोळे आहेत जे त्यांचे ज्ञान, मन आणि आनंद दर्शवतात. भगवान शिवाशी संबंधित तीन संख्येचे रहस्य. शिवपुराणातील त्रिपुर त्रिपुरी दाह कथेत शिवांशी संबंधित तीन अंगाचे रहस्य उलगडले आहे. तीन अंक आता याप्रमाणे. या सांख्यिकेनुसार तीन राक्षसांनी तीन उडणारी शहरे निर्माण केली आणि या शहरांना त्रिपुरा असे नाव दिले. ही तीन शहरे वेगवेगळ्या दिशेत उडत राहिली. असुर दहशत निर्माण करून शहरामध्ये जात असत, त्यामुळे कोणीही त्यांचे काही नुकसान करू शकत नव्हते. या तीन नगरांचा नाश केल्याशिवाय या तीन राक्षसांचा नाश होऊ शकत नव्हता. परंतु ही शहरे नष्ट करण्यास अडचण आली. तिघांनाही एकाच बाणाने मारला मारता आले असते, पण तिघेही वेगवेगळ्या दिशेत उडत राहिले. त्यामुळे त्यांना एक ओळीत ठेवणे अशक्य होते.
दैत्याच्या दहशतीने देवांनाही खूप त्रास झाला, म्हणून त्यांनी भगवान शंकराचा आश्रय घेतला. तेव्हा भगवान शिवांनी त्यांच्या वि त्यांची विनंती ऐकून पृथ्वीला रथ बनवले आणि सूर्य आणि चंद्र या रथांची चाके बनली. मंदार पर्वताला धनुष्य बनवून त्यावर कालसर्प आदिशांची तार चढवली. भगवान विष्णू धनुष्याचे बाण झाले. ते या शहराचा बराच वेळ पाठलाग करत राहिले, जेणेकरून त्यांना एका सरळ रेषेत पाहून त्यांचा नाश करता येईल. मग एके दिवशी तो क्षण आला जेव्हा तिन्ही शहरे एका सरळ रेषेत आली आणि भगवान शिवांनी बाण मारला. भगवान शंकराच्या बाणांनी तिन्ही शहरे जळून खाक झाली. भगवान शंकरांनी या तीन नगरांची भस्म आपल्या शरीरावर लावली, म्हणून शिवाला त्रिपुरारी असे म्हटले जाते आणि तेव्हापासून भगवान शिवांच्या उपासनेत तिघांचे विशेष महत्त्व मानले जाते आहे. नमस्कार. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.